सालाबादप्रमाणे याही वर्षी शिर्डी महापरिक्रमेसाठी उदावंत परिवार तसेच साई प्रतीक प्रतिष्ठान शिर्डी नांदुर्खी आणि जीवन ज्योत प्रतिष्ठान अंधेरी मुंबई यांच्या वतीने भाविकांसाठी वडापाव खिचडीचा महाप्रसाद ठेवण्यात आला. या महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला असून आपण फक्त नाममात्र आहोत. गेली सात वर्ष श्री साईबाबा हे कार्य करून घेत असल्याचे आमचे भाग्य असल्याचं उदावंत परिवार आणि मित्र परिवारांनी सांगितलंय.
शिर्डी या पावनभूमीमध्ये ज्या वेळेस बाबा हयात असताना महामारी आली त्यावेळेस शिर्डी पूर्ण शिर्डी परिसराच्या शिवाने बाबाने ही महामारी जावा म्हणून या ठिकाणी पहिली परिक्रमा केलेली आहे. आता नव्याने शिर्डी ग्रामस्थ आणि साई भक्त यांच्या वतीने गेली सात वर्षापासून या ठिकाणी गेल्या वर्षी दीड ते पाऊण दोन दोन लाख पब्लिक होते आणि याही वर्षी अडीच ते तीन लाख पब्लिक या परिक्रमामध्ये सामील झाले. आणि शिर्डीचा जो परिसर आहे हा आता शिर्डीपुरता आणि महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिला नाही. बाबाची ख्याती जगात प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी आमचे उदवंत कुटुंब लक्ष्मण शेठ उदवंत यांचे चिरंजीव गणपत शेठ लक्ष्मण शेठ उदावंत आणि त्यांचे चिरंजीव शंकरराव उदावंत आणि भागवत उदावंत व त्यांच्या पत्नी या ठिकाणी मोरजीभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली साईबाबांचे ग्रामस्थान जेवढे भक्त येतील या ठिकाणी त्यांनी गेले आता सात वर्षे या ठिकाणी ते वडापाव आणि नाश्त्याची सेवा करत आहे. तेव्हा हे कुटुंब असं आहे का ज्या वेळेस बाबा शिर्डीला आले त्यावेळेस म्हाळसापती हे यांचे उदावंत कुटुंबाचे पंजोबा आवो साई आणि त्या कुटुंबाची नाळ या कुटुंबाशी उदवंत कुटुंबाशी जोडलेली आहे. तर या ठिकाणी बा शंकरराव हे त्यांचे पंतू मोरजीभाई यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. उत्कृष्ट अशा स्वरूपाचा नाश्ता या ठिकाणी अडीच तीन लाख भाविकांना या ठिकाणी दिलेला आहे. याच्यात फार मोठं समाधान त्या कुटुंबाला व आम्हाला चौधरी कुटुंबाला वाटत आहे. मी नांदुर्की बुद्रुक ग्रामस्थ चेअरमन या नात्याने या पुढील वर्षी सुद्धा अशाच प्रकारची सेवा त्या कुटुंबाने करावी असे मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओम साईराम. शिर्डी परिक्रमा महोत्सव वर्ष सातवे याच ठिकाणी आज साई परिक्रमाचा शुभ हा महोत्सव, या महोत्सव रूपी दिवसाचा आणि बाबांच्या महिमाचा याच ठिकाणी लाखो भाविक आज याच ठिकाणी आले. सकाळी चार वाजेपासून ते आतापर्यंत सर्व भाविक आपली परिक्रमा पूर्ण करण्याच्या हिशोबाने आपल्या आपल्या बाबांच्या सानिध्यात चालतात. पवित्र असे ह्या परिक्रमेच्या ठिकाणी बाबांनी जी परिक्रमा पूर्ण केली तेच साई भक्तांकडून परिक्रमा आज पूर्ण होते आणि त्याच परिक्रमेच्या साई भक्तांच्या सहवासासाठी याच ठिकाणी आज उदावंत सह कुटुंब यांनी एक छोटासा उपक्रम राबवला आणि लाखो भाविकांना याच ठिकाणी परिक्रमेच्या मार्गावर आपल्या छोटासा नाश्ता स्वरूपात वडापाव आणि उपवासासाठी खिचडी याच ठिकाणी उपलब्ध करून दिली. तसेच सदर त्यांचं कार्य हे सदर परिक्रमा सुरुवातीपासून तर आज पावे तर सातवं वर्ष असून त्यांनी अविरत भक्तांची सेवा केलेली आहे. आज कमीत कमी दोन लाखाच्या पुढे भाविक याच ठिकाणी येऊन गेले, परंतु अजूनही त्यांनी येणारा प्रत्येक शेवटचा भक्त या भक्ताच्या त्याचा उपवास जो असेल त्या पूर्ण गोष्टीपर्यंत त्यांना पुर पुरवलेले आहे आणि नाश्ता स्वरूपात त्याला बाबांचा एक प्रसाद स्वरूपी त्यांनी दिलेला आहे. याच ठिकाणी शंकरराव उदावंत असो, भागवत उदावंत असो, त्यांचं सहकुटुंब असो, तसेच याच ठिकाणी त्यांना मदत करणारे त्यांचे मित्र असो, यांनी खूप छान आणि खूप चांगला उपक्रम याच ठिकाणी अविरतपणे यापुढे चालू राहावा याप्रमाणे आपण साईबाबांच्या चरणी अशीच इच्छा करतो आणि बाबांच्या प्रत्येक भक्ताला त्यांच्याकडून मार्गदर्शनाप्रमाणेच त्यांचा पोट भरेल व बाबांची परिक्रमा पूर्ण करण्यास त्यांना सान्निध्य लाभेल ही अशी अपेक्षा असून ओम साईराम.
ओम साईराम. मी Pooja Bhagwat Udawant, green and clean Shirdi foundation यांच्यातर्फे राबवण्यात आलेली श्री साई परिक्रमा याचे सातवे वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे उदावंत परिवार यांचे वडापाव व श्री साई खिचडी वाटण्याचा उपक्रम हा खूप उत्तम प्रका प्रकारे पार पडला आहे. जणू हे सर्व साईबाबाच आपल्याकडून करून घेत असतात याची आम्हाला प्रत्येक वेळेस जाणीव होत राहते. साई परिक्रमा म्हणजे साक्षात साईबाबा आपल्यासोबत परिक्रमा चौदा किलोमीटर साई परिक्रमा ही बाबा आपल्याकडून करून घेत असतात. साक्षात साई साईबाबा हे आपल्यासोबत परिक्रमा ही करत असतात. साई परिक्रमा करणे म्हणजे बाबांची एक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होत असते. सर्व साई भक्त लांब लांबून भरपूर बा बाहेरगाव देशातून येत राहतात. जशी जशी बाबांची किर प्रचिती होत राहते तशी तशी साई साई भक्तांची ही शिर्डीमध्ये गर्दी होत राहते. साई भक्त असे आशेने खूप येत असतात. मनात इच्छा घेऊन साई भक्त येतात आणि ती इच्छा नक्कीच त्यांची पूर्ण होत असेल, त्यामुळेच प्रत्येक वर्षी ही शिर्डीमध्ये गर्दी होत असते साई भक्तांची. आम्ही खूप भाग्यवान आहोत की आम्हाला शिर्डी या गावामध्ये साई परिक्रमा करण्याचे तेरा फेब्रुवारीला साई परिक्रमा करण्याचे भाग्य लाभता.
दरवर्षीप्रमाणे वडापाव खिचडी ही उपक्रम आमचा राहतो. उदावंत परिवाराचा उपक्रम हा राहतो. जवळपास अडीच लाखापेक्षा भरपूर साई भक्त हे शिर्डीमध्ये दाखल झालेत आणि खूप उत्तम प्रकारे त्यांनी आनंद घेतला. नाचत कुदत आनंद घेत ते शिर्डी साई परिक्रमा करत असतात आणि दरवर्षी एक नवीन ऊर्जा घेऊन ते त्यांच्या गावात जातात आणि पुढची पुढच्या वर्षाची वाट पाहत राहतात का कधी आपल्याला फेब्रुवारी महिना येईल आणि कधी तेरा तारीख येईल. तेरा तारीख ही खास साईबाबांच्या भक्तांसाठी जणू काही एक ऊर्जा निर्माण करणारं आणि एक आनंदाचं स्थान आहे. त्यामुळे दरवर्षी साई भक्त हे तेरा फेब्रुवारीला कितीही महत्वाचं काम असू द्यात ते सर्व सोडून खास बाबांसाठी एक दिवस हा त्यांचा ठरलेला असतो. तसंच आमचे आमचा उदावंत परिवार या या यांचा उदावंत परिवारांचा वडापावचा उपक्रम करण्यामध्ये आमदार मुंबई अंधेरीचे आमदार श्री मुरजी काका पटेल, केशरबेन पटेल, प्रकाश भाऊ मुसळे, निलेश भाऊ शिंदे जालना, प्रीतीताई अग्रवाल, सचिन भाऊ अग्रवाल यांचा खूप मोठा मोल मोलाचा सहकार्य आम्हाला लाभत असतं. त्यामुळे त्यांच्यामुळेच आम्ही हे करू शकतो आणि त्यांच्यामुळे करू शकतो पण आणि हे बाबा आमच्याकडून करून घेतच असतात दरवर्षी. त्यामुळे मला खूप आनंद होतो. ही परिक्रमा करत असताना प्रत्येक भक्तांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आमचे अक्षरशः मन गहिवरून येतं की बाबांप्रती बाबांप्रती भक्तांची इतकी मोठी श्रद्धा आहे आणि दरवर्षी भक्त हे श्रद्धा आणि सबुरीचं फळ घेऊनच या शिर्डीतून जातात आणि दरवर्षी एक नवीन आशा घेऊनच ते परत परिक्रमेसाठी येत असतात. साईबाबा आमच्याकडून ही सेवा अखंड करून घेत राहो अशी बाबांचरी चरणी प्रार्थना करते आणि साई भक्त अशी बाबांची भरपूर अजून प्रचिती होत राहो आणि निस्सीम साई भक्त आपल्या शिर्डीमध्ये दाखल होत राहो ही साई चरणी प्रार्थना. ओम साईराम.